पक्षाची अध्यक्षा म्हणून मी घरामध्ये बसेल हे मला मान्य नाही होता, त्याच्यासाठी मी उभे राहील. पक्ष नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. बजरंग बाप्पाला जिंकलेची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खासदारकी जिंकली त्यांनी, खूप खूप मनापासून शुभेच्छा आहे माझ्याकडून. आणि ज्या लोकांनी मला खूप साथ दिला निवडणुकीमध्ये त्यांच्या मी मनापासून आभार मानते, हृदयापासून धन्यवाद करते. आणि पंधराशे कुछ मतदान पडलेले आहे मला आणि आपली काय तयारी नाही होती. पक्षाचा चिन्ह पण दोन महिन्यापूर्वी आला होता आणि फक्त ग्यारा दिवस होते, त्याच्यासाठी जास्त प्रचार नाही केला. आणि पक्षाची अध्यक्षा म्हणून मी घरामध्ये बसेल हे मला मान्य नाही होता, त्याच्यासाठी मी उभे राहिली. पण लोकांनी खूप प्रतिसाद दिला आणि पंधराशे मतदान जे आहे ते माझ्यासाठी खूप मोठे आहे. माझी हे जीत आहे आणि पुढे पण मी लोकांची सेवामध्ये तत्पर राहणार आणि असंच प्रयत्न करते क करते राहणार आणि लोकांची सेवा करते राहणार. आणि लोकांनी खूप, ज्या लोकांनी मला मतदान दिला, ज्या लोकांनी नाही दिला, त्यांचे हृदयामध्ये जगे करण्याची मी प्रयत्नशील राहणार. आणि लोकांचा खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.